बावीस तारखेला मी मुख्य अभियंता यांच्याकडं एक प्रभारी कार्यकारी अभियंता हे गेल्या आठ दहा वर्षापासून त्याच डिव्हिजनमध्ये सातत्याने कार्यरत आहेत आणि या पाठीमागे दोन हजार बावीस पासून बांधकाम विभागातल्या तेवीस कोटी रुपयांच्या कामाच्या अनियमिततेबाबत, निकृष्ट कामाबाबत आणि जो भ्रष्टाचार झालेला आहे त्याच्यामध्ये त्या तक्रारी मी यापूर्वीच मुख्य अभियंता असतील, मुख्यमंत्री असतील, बांधकाम मंत्री असतील, बीएनसीचे मुख्य अभियंता असतील, कलेक्टर असेल, या लेवलला मी त्या तक्रारी दिलेल्या आहेत. आणि हेच ते कृष्णा पानसंबळ नावाचे कार्यकारी अभियंता आहेत. हे गेल्या अनेक दिवसापासून बांधकाम विभाग बीड, कार्यकारी अभियंता कार्यालय बीड विभाग क्रमांक दोन या ठिकाणी गेल्या अनेक वर्षापासून कार्यरत आहेत. शिरूरचे शाखा अभियंता तेच, शिरूरचे उपअभियंता तेच, पाटोद्याचे शाखा अभियंता तेच. सध्या तर त्यांच्याकडं प्रभारी कार्यकारी अभियंता आहे, त्यापूर्वी उपकार्यकारी. एक शाखा अभियंता असणारा माणूस पाच पाच चार चार पदावर राहतोच कसा? यांच्या वरदहस्त कोण आहे यांचा, हे याच्यामध्ये हे झालं पाहिजे. आणि ह्या जो मोठा भ्रष्टाचार झालेला आहे याच सगळं मूळ हे प्रभारी अधिकारी कृष्ण पानसंबळ आहेत. कारण अनेक वर्षापासून ते स्थानिकचे असल्यामुळं स्थानिक पुढाऱ्यांशी त्यांचे लागेबांधे आहेत, अनेक अधिकाऱ्यांशी त्यांचे आर्थिक देवाणघेवाण आहेत, त्यामुळं ते सातत्याने ह्याच कार्यालयामध्ये कार्यरत आहेत. परंतु ते कायद्याच्या चौकटीत कुठेही बसत नसताना कायद्याचा दुरुपयोग करून त्या ठिकाणी ते कार्यरत आहेत. त्यांची विभागाबाहेर बदली करण्यात यावी व या सर्व भ्रष्टाचाराची व अनियमिततेची सखोल चौकशी करण्याची मागणी मी मुख्य अभियंत्याकडे निवेदनाद्वारे केलेली आहे. यापूर्वी तेवीस कोटीच्या कामाची जनहित याचिका संभाजीनगर हायकोर्टामध्ये दाखल झालेली आहे. लोक आयुक्तांकडे सुद्धा याचा पाठपुरावा चालू आहे. माहिती आयोगाकडे सुद्धा यांचे काही ज्या गोष्टींमध्ये त्यांनी माहिती पुरवलेली नाही, माहिती आयोगाकडे सुद्धा माहिती घेण्याचं काम चालू आहे. परंतु जर असेच अधिकारी आपल्याला मिळत राहिले तर आष्टी मतदारसंघ खड्ड्यात गेल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळं मी स्पष्ट मुख्य अभियंत्यांना निवेदन देऊन सांगितलं की कृष्णा पानसंबळ नावाचा प्रभारी अधिकारी हटवा, नाही तर आमचा मतदारसंघ खड्ड्यात गेल्याशिवाय राहणार नाही.
पण एक प्रश्न निर्माण होतो, हा अधिकारी हटवायचा का? म्हणजे कारण काय? ह्या अधिकारी असं केलंय काय?
मी सांगितलं ना त्याच्यामध्ये की गेल्या दहा पंधरा वर्षापासून ते याच विभागात कार्यरत आहेत. कधी शिरूर, कधी पाटोदा, आणि बीडचा उपकार्यकारी अभियंताही काही दिवसापूर्वी पद त्यांच्याकडेच होतं. पण जर एकाच विभागात दहा दहा वर्ष जर अधिकारी राहिले तर भ्रष्टाचार होणारच आहे, कामामध्ये अनियमितता होणारच आहे आणि जनतेचा पैसा पाण्यात खड्ड्यात जाणारच आहे. त्याच्यामुळं हा कार्यकारी अभियंता या ठिकाणाहून हटवला गेला पाहिजे आणि विभागाबाहेर याची बदली झाली पाहिजे.
तुम्ही उच्च न्यायालयामध्ये एक याचिका दाखल केलेली आहे, त्याची कारवाई कुठवर आलेली आहे?
पाठीमागचे जी तारीख झाली होती त्या तारखेमध्ये सन्माननीय हायकोर्टाने पन्नास हजार रुपयाचा बॉन्ड अपिलार्थ्याकडून म्हणजे माझ्याकडून मागवला होता, तो मी या तारखेला त्यांना पुरवणार आहे किंवा तीन तारखेला, सध्या तीन तारीख आहे हायकोर्टाची, त्या दिवशी तो मी तो देऊन पुढची कारवाई हायकोर्ट त्यांच्या त्यांच्या पद्धतीने करेल.
पण बीड जिल्ह्यामध्ये असं पण दिसून येतं, बीड जिल्ह्यामध्ये कितीही निधी जरी आला तो मात्र शून्य काम दिसतं. नेमकी याच्या पाठीमागे राजकीय वर हस्त कोणाचा असू शकतो?
आत्ताचे जे निवडणूक झाली याच्यामध्ये जो पैशाचा वापर केला, खरंच निवडणूक आयोगाने अं, जो उमेदवारांनी खर्च दाखल केला तेवढाच खर्च झालेला आहे काय, तुम्हाला माहिती आणि मला माहिती. त्याच्यामुळं हे सत्तेतून पैसा आणि पैशातून सत्ता ह्या सर्व भ्रष्टाचाराला, अनियमिततेला स्थानिक पुढाऱ्यांचा वरदहस्त असल्याशिवाय कुठलाही भ्रष्टाचार होत नाही. स्थानिक पुढाऱ्याच्या हाताला धरून भ्रष्टाचार या ठिकाणी होते. त्याच्यामुळं आपला मतदारसंघ या बांधकाम विभागाने खड्ड्यात घातलेला आहे. हे मी निवडणुकीत बोललो, आता बोललो आणि त्याचा पाठपुरावा माझा चालू आहे.
सार्वजनिक बांधकाम विभागामध्ये कुणी पण एका सर्वसामान्य नागरिक जर गेला तिथं अधिकारी सुद्धा नसतो कधी कधी, अनेक वेळा सर्वसामान्य नागरिकांना कंटाळून जातात. याच्या बाबतीत काय सांगताल?
अधिकाऱ्यांचं काय झालंय, अधिकाऱ्यांना कुठलाही टायमिंग नाही. अधिकाऱ्यांना हे माहिती आहे की आपण भ्रष्टाचार जो करतो तो पैसा सगळ्यांना ज्या त्या ठिकाणी पोहोचतो, त्याच्यामुळं सर्वसामान्याचं म्हणणं ऐकून घ्यायला तिथं कोण थांबणार आहे. कधी कधी माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला भीती वाटते की दस्तावेज जतन करण्याचा कायदा सुद्धा ह्या अधिकाऱ्यांना माहिती नाही. म्हणजे दस्तावेज जतन करून ठेवायचे असते. कधी कधी भीती वाटते की आपण कुठल्या मार्गाने चाललो. आपला महाराष्ट्र म्हणण्यापेक्षा आपला मतदारसंघ बीड जिल्हा कुठल्या मार्गाने चाललाय याची कधी कधी भीती वाटते.
तुम्हाला असं म्हणायचं आहे बीडचा बिहार झालाय का म्हणून याच्यामधून?
नाही नाही, बीडच्या बिहारचा विषय नाही. बीड जिल्हा तसा चांगला आहे आणि कष्टकऱ्यांचा जिल्हा आहे. खूप काही गोष्टी बीड जिल्ह्यामध्ये चांगल्या आहेत, त्याच्यामुळे बीडचा बिहार वगैरे काही झालेला नाही. काही मोजके प्रकरण आणि तेही स्थानिक सत्ताधारी पुढाऱ्यांच्या हाताने घडलेले प्रकरण हा भाग वेगळा आणि सर्वसामान्य जनतेचा बीड जिल्हा एका ठिकाणी आणि सत्ताधारी भ्रष्टाचारी पुढाऱ्यांचा बीड जिल्हा हा वेगळा.
बऱ्याचशा वेळेस अं, सार्वजनिक बांधकाम विभागात अं, निविदा प्र- अं, प्रक्रिया वगैरे होती, गुत्तेदाराला काम वगैरे दिलं जातं, पण मात्र हे गुत्तेदार निष्कृष्ट दर्जाचं काम करतात.
हम्म.
याच्या बाबतीत काय सांगतात?
मग तेच विषय आहे ना की निकृष्ट काम कोणासाठी करते? सत्तेतल्या पुढाऱ्यांसाठी. जे टक्केवारीचं राजकारण आपण म्हणतो ते त्या त्या टक्केवारी त्यांच्या त्यांच्यापर्यंत पोहोचतात. आता मध्येच आपला अं, साबलखेड ते अं, आष्टीपर्यंतचा जो हायवे तो देशमुख कन्स्ट्रक्शन काहीतरी ते करतोय, तो कितीतरी दिवस झाला नव्हता का? तर टक्केवारी मिळाल्या नव्हत्या. मग नंतर कसा सुरू झाला? आता तो निकृष्ट दर्जाचा चालू आहे. त्या ठिकाणी सत्ताधाऱ्या पुढाऱ्यांनी लक्ष घालायला पाहिजे, पण ते घालत नाहीत. यामुळे मी तुम्हाला शेवटी या ठिकाणी एकच गोष्ट सांगू इच्छितो की ह्या बांधकाम विभागातला जो भ्रष्टाचार आहे, अनियमित आहे, ज्या अधिकाऱ्यांनी ज्या अधिकाऱ्यांनी या ठिकाणी भ्रष्टाचार आणि अनियमितता केलेली आहे, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून मी आतापर्यंत त्यांना पत्रव्यवहार केलेला आहे. यातला एकही अधिकारी या ठिकाणी सोडला जाणार नाही जे भ्रष्टाचारामध्ये अनियमिततेमध्ये सामील असत.